त्यातनं आणली होती. कोणत्या बैलाचे तुम्हाला माहीत नाही का?
नाही नाही.
लहान असताना आणली होती.
हा.
बरं, घरगुती आणली आहे का गाई अशी व्यापाऱ्याकडून?
नाही, ती गाय दिली होती त्याला, ऐकायली होती त्याच्या गाईज, आपल्याच गाईज कालवड आहे.
बरं, आज माझ्यावर आली आहे.
हा.
कधी माज केलाय? सकाळी, पहाटे, काल?
सकाळ पहाटेपासून वरडा लागला.
बैल आता कसला पाहिजे? हा.
तुला देशी चांगला बैल पाहिजे.
बरं, देशी बैलचा.
जातीतली गाय आहे आपली, जातीतली गाय आहे आपली.
हा, म्हणजे जी गायला होणार वासरू आहे ती कोणत्या कामासाठी पाहिजे? घरी ठेवायचा का विकायला?
काय काय घरी ठेवून आहे काय, कुठलं काय होईल ते होईल. मग काय आता ते मोर्च्या गोष्टी काय कोणाला आपणाला हा.
म्हणजे दोन्ही गणितानं बैल भरवायचा आहे. बरं बरं, मग आता गाडी करून गाई न्यायची तयारी आहे का?
गाडी करून ते पैशाची अडचण बघा लागते हो. गाई जे हरदम नाही करून बसण्या पाय बी मोडला केला मी काय करणार.
मग याच्या अगोदर कधी गाडीत गाई गाठली होती का?
नाही गाठली नाही कवा. काय गाडीत न्यायला लागलो टमटम मागल्या बारीन पण म्हणून घरचा बैल धावला होता म्या.
बरं, हां, घरचा बैल लावला होता.
घरचा धावला होता.
बरं, काळा कलर
हा, ते वासरू ते झाले ना, असं वासरू ते कालवाड झाले.
बरं, काळा कलर आवडतो का तुम्हाला?
काय
काळा मोरखाना कोणता पाहिजे? कोसा, धनगर कोसा कलरमध्ये
हा हा, या गाईच्या जातीतलाच बैल पाहिजे आपल्याला.
गाईच्या जातीतला.
हा,
बरं, हे तुमच्या भागात 5 किलोमीटरची सगळी बैल बघितलीत का तुम्ही?
मी आता बघत नाही एक आता ते हाय गिरडीचा पण दिला आहे.
हां,
ते गिरडीचा आहे, गिरडीचा आहे म्हणतो तुम्ही. ती बघता कसा आहे
द्या इकडे मला फोटो दे काढून.
गिरडीचा बैल आहे म्हणजे चांगला न्यायला म्हणून मला एक जणांनी दिलाय.
ही बैल नाही ती विकली, ती जुनं कार्ड आहे.
जुना आहे.